नमस्कार भाऊ, आता फक्त तीन दिवस राहिले आहे पोळ्यासाठी. लवकरात लवकर आपल्या मुलांसाठी, नातवांसाठी नंदीबैल घेऊन घ्या. मग नंदीबैल जर ख- संपले म्हणजे तुम्हाला बाहेरगावी जावं लागेल. म्हणून म्हणतो म्हणून म्हणतो लवकरात लवकर नंदीबैल घेऊन घ्या, आपल्या नातवाला इथे घेऊन या. मी तुम्हाला या दुकानाचा ॲड्रेस लवकरात लवकर सांगतो. नरखेड शहरातील हे आंबेडकर नगर गार्डनच्या मागच्या बाजूला शॉपिंग शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. या ठिकाणी पाहून घ्या तुम्ही, अ, शाकीर फर्निचर हे अ, दुकान आहे आणि या ठिकाणी एकदम रेडी पोझिशनमध्ये तुम्हाला नंदीबैल भेटणार आहे, एकदम स्वस्त आणि मस्त. या ठिकाणी नंदीबैल बनवण्याचं कामसुद्धा सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, पूर्ण नंदीबैल या ठिकाणी सजलेले आहे. तुम्हाला जसा पाहिजे तसा नंदीबैल तयार करून भेटेल. तुमचा मुलगा जर लहान असेल तर लहान नंदीबैल, थोडासा जर मोठा असेल तर मोठा नंदीबैल आणि जास्तच मोठा असेल तर न- मोठासुद्धा नंदीबैल या ठिकाणी उपलब्ध आहे. मी थोड्याच वेळात तुम्हाला या सर्व नंदीबैलाची किंमतसुद्धा सांगतो, कारण की या ठिकाणी सध्या आता हे दुकानदार काम करून राहिले, त्यांना बोलावतो मी लवकरात लवकर. और ये दुकान के मालिक है तोसिफ भाई. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अ, मला सांगा, हे जे नंदीबैल आहे, हा नंदीबैल मोठावाला पहिला, याची काय किंमत आहे?
दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये. ठीक आहे. त्यानंतर ह्या दुसरा नंबरचा नंदी दहा हजार रुपये.
या बी तोच आहे, दहा हजार रुपये.
तर मला सांगा, याच्यावर काही डिस्काउंट वगैरे नाही भेटणार आहे का?
भेटून जाईल ना.
भेटून जाईल ना? ठीक आहे. समोर आणखी पाहूया, थोडासा लहान नंदीबैल आहे. या नंदीबैलची काय किंमत आहे?
आठ हजार रुपये.
आठ हजार रुपये. त्यानंतर याचावाला आठ हजार रुपये.
तो बी आठ हजार रुपये.
मला असं वाटतं लाकूड थोडंसं महाग झालं आहे, त्यामुळे दिवसेंदिवस नंदीबैलची किंमत वाढत चाललेली आहे. आणि हा लहान मुलांचा छोटावाला अडीच हजार रुपये.
तो अडीच हजार रुपये.
ठीक आहे, एकदम स्वस्त आहे मित्रांनो. नागपूरला जायची काही गरज नाही आहे. नरखेडला तुम्हाला एकदम स्वस्त आणि मस्त दरात भेटून राहिले आहे.
चार हजार रुपये.
हे चार हजार रुपये आणि हा सहा हजार रुपये आणि हा रंगीबेरंगी.
सहा हजार. तो बी सहा हजार.
तर मित्रांनो पाहून घ्या, चार हजार, दोन हजार, आठ हजार आणि दहा हजार या किमतीचे नंदीबैल आहे. तुम्हाला असं वाटत असेल का बा हे थोडेसे महाग झालेले आहे.
सगळे लफडे नाही.
तर मित्रांनो, हा नं मोठा नंदीबैल तुम्ही पाहू शकता. या नंदीबैलची किंमत दहा हजार रुपये आहे आणि आंब्याचं लाकूड या ठिकाणी या नंदीबैलाला बनवण्यासाठी वापरण्यात आलेलं आहे. जवळपास तीन ते चार महिने या नंदीबैलावर वर्क करून हे नंदीबैल या ठिकाणी अं, बनवण्यात आलेले आहे. म्हणून म्हणतो लवकरात लवकर या दुकानात भेट द्या, आपल्या नातवासाठी, आपल्या मुलांसाठी नंदीबैल घेऊन घ्या. मग नंदीबैल जर खतम झाले म्हणजे नातू बोंबलेन मग, कारण का जवळपास तीन दिवस राहिले आहे. ठीक आहे, मग त्यांनासुद्धा जायचं आहे नंदीबैलाच्या पोळ्यामध्ये घेऊन, नंदीबैल सजवायचा आहे मस्त. या ठिकाणी सजावटीचं सामानसुद्धा उपलब्ध आहे. जर तुमच्या नंदीबैला जर सजवायचं आहे, तुम्ही या प्रकारचे साहित्य या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. त्याचा चार्ज थोडा वेगळा लागेल, म्हणून लवकरात लवकर या, आपल्या मुलांना नातवांना घेऊन या आणि इथून नंदीबैल घेऊन जा. म्हणून म्हणतो नागपूरला जाण्याची काही गरज नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा आणि तुम्हाला जर नंदीबैल घेण्यासाठी थोडासा डिस्काउंट जर पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मला कमेंट करा. मी या भाऊला भेटतो आणि तुम्हाला सांगतो की या भाऊ हा माझा मित्र आहे, याला डिस्काउंट द्या. ठीक आहे, तर पाहू शकता या ठिकाणी पूर्ण सजवलेले मजबूत आणि टिकाऊ नंदीबैल. ठीक आहे मित्रांनो, नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.